वाकली. गाढवाच्या बाजारात लाटे सुका, मूर्खाच्या बाजारात दगडाचा व्यापार. तसे आमच्या गावची काही गावकून त्यांना एखाद्या आईबाईच्या खुराडा उघडत दिसलं ते अंड उचलच न समजा. अहो मी पण त्यातलाच आहे, पण जरा झाकरीत आहे. गावची यात्रा आलेली आहे. सकाळपासून एकटा बडबड करतोय. मित्रमंडळी गप्पा अजून.
राम राम.
राम राम.
आम्ही काय खुराडीला आधी उचलतो काय गावची यात्रा जवळ आली.
अरे तसं नाही मित्रा, बरोबर आहे.
आपण तुकडं दोघं जण.
हा
आपला तिसरा मित्र संकेत नांदवळकर.
आहे का गावात?
अरे संकेत, राम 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 राम.
कस काय बरं चाललंय ना?
अगदी निवांत चालले, अगदी चांगलं चाललंय.
हा, झोप नाही रातभर का मला लय विचित्र स्वप्न पडायला लागली.
काय झालंय? काय सांगतो?
हो, रात्री झोपलो, सपनात सपन आलं.
सपनात पण काय
हो, सपनात जसं मला उचललं तसं संडासाच्या घाणीत नेऊन टाकलं.
उचलले? पापी माणूस, पापी माणूस.
मला लय बेकार वाटलं का.
काय ते का एवढा आरसा गाडीचा फिरवता आरसा त्या गाडीचा एवढा आरसा फिरवा.
तिथनं सपन तुझ्याकडे आलं, तुला जसं सपनानं उचललं तसं साखरेच्या पोत्यात नेऊन टाकलं.
हा हा पुण्यवान म्हणतात, पुण्यवान.
मला राग आला.
हा,
आईला म्हटलं मला संडासाच्या घाणीत आणि माझ्या मित्राला साखरेच्या पोत्यात.
तेवढं करावं लागतंय.
सपन तिथनं निघून गेलं.
कोण केलं?
मग मी त्या संडासाच्या घाणीत उठलो, तू त्या साखरेच्या पोत्यातनं उठला.
हा, उठला.
आपण जीवाचे जीवलग मित्र एकमेकांना कडकडून भेटलो.
अगदी बरोबर आहे. भेटलो भेटलो, बरोबर आहे.
मग मी तुला चाटायला लागलो आणि तू मला चाटायला लागला.
गोड गोड तू चाटतो, मला घाण चाटायला होतो वरी.
असा चाटलास मला तू.
असा चाटलाच मोठं आणखी नाही का रे?
काय झालं?
अरे गावची यात्रा जवळ आली.
हा, हो,
आपण बघलो तिघ. आपल्या शहाणा हुशार माणूस कोणतरी पाहिजे का नको?
पाहिजे कोणतरी.
दीपक नांदवळकरला बोलून घ्या.
हा बोलू. हा दीपक भाऊ,
काय विषय चाललाय का सकाळी सकाळी?
अरे गावची यात्रा जवळ आहे.
अरे गावची यात्रा म्हटल्यानंतर कसं असतं माहितीये का, खिशामध्ये पैसा पाहिजे.
हा,
आपल्या दोघा चौघांच्याकडे पैसा आहे का?
नाही ना.
आपण गावात नुसती कडक पांढरी कपडे घालून फिरायचं. खिशात पैसा नसला तरी चालेल आणि डोकं चालवायचं. पैसेवाला पोरग पुढे घालायचं. अरे जितेंद्र नांदवळकर मुंबईला गेलाय, काय पैसा म्हणून कमावलाय पोरांनी.
नमस्कार नमस्कार दीपक शेठ.
तुम्हाला वाटते राहत नाही 100 वर्षाचं आयुष्य आहे तुला.
राहत नाही
नाही राहत नाही, तू मुंबईला राहत नाही.
अरे मुंबईला राहतो मी. नाही नाही, काय झालं, विषय काय झाला?
यात्रा जवळ आली, तू तिकडे मुंबईला काशीत घातली, आम्ही मेलो नाही इकडे.
अरे मी तुम्हाला म्हणलं होतं ना का माझ्या बरोबर मुंबईला चला, तुमची प्रगती होईल. एका सुद्धा का माझं ऐकलं नाही.
म्हणजे आम्ही मुंबईला येतात, सगळी कुत्री जर काशीला गेली तर इथं पत्राला कुणी चाटायची?
मग पत्राला चाटाय तुम्ही खरंच कुत्री काय?
मग काय आहे तर?
अरे पण मी एकटा मुंबईला गेलो, इतका पैसा कमवला, पैसा ठेवायला जागा नाही.
काय सांगू?
मी डोकं चालवलं, इन्कम टॅक्सची रेड पडू नाही म्हणून मी तो सगळा पैसा आपल्या गावाकडे घेऊन आलो आणि सगळ्या पैशाची चिल्लर केली आणि ती सगळी चिल्लर शेतामध्ये बांधात अशी पुरून टाकली.
काय केलं?
चिल्लरीचे बांध घातले, कोट्याधीश झालोय, कोट्याधीश.
बघ माझ्या वावरात का बांधाला सगळा दगडी मिळेना आणि ह्यो खुशाल म्हणतो का चिल्लरीच्या बांध घातले.
नाही नाही, तुझ्या बांधाला दगड मिळाला, तू एक काम कर ना,
खोटं वाटतंय राव.
काय रे
तुझी बायका पोरं नेऊन त्या बांधात पूर्ण तुझ्या आईला पैसेवाल्याचा नाच करतो का तू?
बायका
अरे माझी बरोबर करतात ते कर लगा, तुला काय बावळट आहे रे ते.
कशावर बांधा काय
जाऊ दे, त्याला काय कळतंय?
अरे खोऱ्यानं पैसा भरतो मी, खोऱ्यानं.
कपडे शर्ट नवीन आहे वाटतं.
नवीन नाही हराम खोरा, हात लावलास का? तुझी लायकी का माझ्या कपड्याला हात लावायची?
हात लावतो.
येडा बिडा झालास का काय? तुमच्यासारखं काय मी इथं इथं कपडे घेतो का? कुठले घेतो कपडे?
व्हायचा जुना बाजार
जुन्या बाजार, जुन्या बाजारातले कपडे घालतोय.
काय नाही ते समोर नाही का दुकान झालं ती कॉटन किंगच.
कॉटन किंग 2000 रुपयाचा ड्रेस घालत असतो मी. मग बूट काय लागा मला काय बूट घेता येईल का?
काय त्यांना बोलतोय पप्प्या,
अरे चिल्लरीचे बांध आहेत वावरात, 2000 रुपयाचा ड्रेस घालतोय, मग बूट गेलो कुणीतरी.
नोकर चाकर पायात बुट घालाय.
लय मोठी व्यक्ती आहे राव.
इथनं तिथनं बुट आणत नाही देऊ.
बूट माझ. अरे तुमच्यासारखं काय मी साधे दुकानात बूट घेतोय? नाही नाही नाही, कुठला असेल बूट आपले
देवळाच्या बाहेर न उचलतो.
उचलतो मी उचले,
नाही नाही, देवळाच्या बाहेर तुला सांभाळाय माणसं आहेत बुटाला.
मी काय उचलाय का? मी उचलाय का?
नाही नाही नाही, उचला ना, एक चोर आहे असं ह्यांना वाटत असेल.
चोर आहे. तसं वाटून घेऊ नका. चिल्लरीचे बांध आहेत वावरात, थोडा पैसा आहे का माझ्याजवळ? हा घर घर म्हणतो
घर मालकांना वाटतो तो.
कर म्हणतो तुझ्या आईचा तरी घरामध्ये हा ना त्याचं तोंड
अरे माझ्यासारखा माणूस घरात राहतो का? कुठं राहतो रे?
फुलाखाली.
पुलाखाली असतो मी. पुलाखाली, मी पुलाखाली राहतो.
अरे उठान कुणाच्या बाजूला नाही का जागा घेतली तर हवेला
जागा घेतली हायवेला, 25 लाखाचा फक्त पायाचे पाया 25 लाखाचा आहे.
बंगल्याचं काम चाललंय.
कोण
पाया
पाणी कुणीतरी
कॉन्ट्रॅक्ट इंजिनियरला खर्च नाही तुम्हाला.
चिल्लरीचे बांध आहेत कोट्यधीश.
लग्न केलं मग
अरे 2 वर्ष झाले लग्नाला, बायको इतकी सुंदर आहे, भागात अशी बायको ना अशीच बायको केली. हा पपिया, तिनं जर पान खाल्लं का नाही, पान टेकून दिसतंय रे, खाली खाली दिसतंय, खाली पान खाली दिसतंय.
आणि म्हणजे खाल्लं पर्स मधलं पान काढते तोंडात घालतीया.
पप्या, नारड्यात नारड्यात पान दिसत.
पान खाल्लं तर नाणे दिसतं.
ओ अरे मस्तानी चालती मग
मस्तानी म्हणजे तुझी बायको म्हणजे मस्तानी.
मस्तानी.
ह्यो बाजीरावच्या पोटचा.
मला बाजीरावनं काढून आलं.
परराच्या पोटाला तो आला का नाही तुझ्या आजोबाचं नाव काय होतं?
हो, बाजीराव. अरे लय खर्च केला बाबा लग्नाला. 2 वर्ष झाली लग्नाला. अरे 2 वर्ष झाली लग्नाला. तुझ्या संसार चालला आपला.
काय मूलबाळ काय?
अरे असल्या गोष्टी कुठे विचारतात का? लग्नाला 2 वर्ष झाले पण पोरं.
कारण कोणी
अरे गावची यात्रा जोडायची, यात्रेचं नियोजन करायचं राहिलं बाजूला. तुमची टिंगल मंगल चालली सगळी.
काय पण आपल्यामध्ये मोठा माणूस पाहिजे.
अहो बोलून घेतो ना,
आता आपण दोघं तिघं चौघं काय करणार आहे? आपल्या दोन तीन जण मिळूनच नाही.
मुरब्बी माणूस बोलून घेतो. हो, वसंतराव नांदवळकर.
बरेच मित्रमंडळी, काय विषय चाललेला आहे हे बघा. आतापर्यंत आम्ही हे गाव कारभार केला, यात्रा भरवली, परंतु आता तुम्ही तरुणांनी हे हातात घ्यायचं. आता इथून पुढे तरुणांनी तुम्ही कारभार हातात घ्यायचा आणि गाव चालवायचं. परंतु तुम्हाला अनुभव नाही, अनुभव नाही, त्यामुळे तुम्हाला त्या पाठीमागून प्रत्येकानं चांगलं राबवून घ्या. यात्रा कशी पार पाडायची, चालू वर्षी तुमचं डायलॉग मी करणार. हा तुमच्या वेळेला देवाची पालखी आणि छबी देवाचा काय मागच्या वर्षी पालखी नाचावलं, अजून देव घालला. सकाळी सकाळी दोन डुकराची पिल्लं घालून ते पिऊन देवाची पालखी मिरवा.
त्याला बाहेर काढ.
सलाम अलैकुम.
सलाम आले. तू गावात आहेस का?
काय
गावाने आपल्याला निवडून दिलेलं आहे.
मग उपकार केला आपल्यावर?
हो, कसा आडवा बोलतो का? अरे मत मागताना आपण लोकांच्या दारात गेलो, हात जोडले, पाया पडलो, मताची भीक मागितली
अरे कोण पाया पडलं, कुणी हात जोडले?
आपण.
आपण तुम्ही जोडल्या, मी नाही कोणा जोडले.
अरे पण तू आमच्या माग होता की नाही?
मी तुमच्या माग होतो, माझा हात होता, मी आलो निवडून.
आमच्यामुळं तू निवडून आला.
माझ्यामुळे तुम्ही असे करावा.
बर, कुणामुळे कुणा तुझे गावानं आपल्याला निवडून दिलेलं आहे.
हा बर,
गावानं गावाचं कर्तव्य पार पाडलेलं आहे. आता आपलं कर्तव्य कोणतं आहे?
5 वर्ष खात राहायचं
गावची सुधारणा कोणी केली आणि आपण कशाला झक मारायला निवडून आलो?
झाले पहिले गावानं. हा
अरे असं नाही, सुधारणा झाली पाहिजे.
हा हा
आता हे सरपंच आहे, मी उपसरपंच, तू ग्रामपंचायत मेंबर.
बर,
आता आम्ही बाहेरची मोठली कामं करतो.
झालं
जलस्वराज्य, निर्मल ग्राम, हागणदारी मुक्त, तंटा मुक्त, गावाला पुरस्कारच मिळवून देणार.
हाय चांगले. बस बस काय
पण तू गावातली किरकोळ कामं कर. रस्त्याला खड्डे पडलेले त्यामध्ये मुरुम टाकून घे, खांबावर दिवे नाही दिवे बसून घे, नळाला पाणी बरोबर येत नाही वाल बदली करून घे.
बर बर, हे काम मी करायचे.
ही ग्रामपंचायतची कामं आहेत.
हे काम राहू द्या बाजूला.
म्हणजे माझे काम करा आता.
आता तुझी कसली काम आहेत?
माझं लाईट बिल भरा.
लाईट बिल तुझं खाजगी लाईट बिल कोणी गावानं भरायचं?
कोणी भरायचं?
काय संबंध?
आलो निवडून ऑफिसमध्ये ग्रामपंचायतच्या.
अरे निवडून आला म्हणजे तुझा खर्च कोणी गावानं करायचा?
कोणी करायचा?
उद्या तू गावाजवळ त्याला मिठाला पैसे मागशील.
यावं लागतं.
हो सरपंच, त्याला सांगा समजून.
अरे तसं नाही चालत बा. मला सांग, मीटर कुणाच्या नाव आहे?
माझ्या.
लाईट कोण वापरतात?
मी.
मग बिल कुणी भरलं पाहिजे?
तुम्ही.
आणि तुझं बिल भरायचं, तू काय गावाचा बाप आहेस का रे?
मग हा बाप.
बाप म्हणतो काय?
अरे आपली बॉडी अधिकार आहे म्हणा. हा बाप कसा करतोय मग?
अरे शब्द गेला असेल.
गेला नाही पण
एक लक्षात घे, आपलं गाव तंटामुक्त झालं पाहिजे.
होतच नाही बोल.
बघ मग करतो का दोघं जोराजोरात मारामारी? तुला समजत कसं नाही?
काय
कुणाच्या अंगावर जातो?
कोण आहे?
मंत्री
अरे मी कोण आहे?
अरे किती झालं तरी आज तो गावचा प्रथम नागरिक सरपंच आहे.
सरपंच आहे मी.
प्रथम नागरिक आणि आम्ही दोन नंबर.
हा,
काय जगा वाचन करताय?
अरे सरपंच आहे मी.
हा सरपंच नाव काय तुझ्या माझ्या कोण बघ
मी सांगतो समजावून, तुम्ही जरा शांत व्हा.
मी शांत आहे, कोणाच गप्प आहे?
नुसतं तोंडात हौसा नाही. इकडे या. तुम्हाला समजत कसं नाही?
काय?
आपण नगलेलो आहे.
बर.
आपली ग्रामपंचायत 9 मेंबरची, आपण 4 निवडून आलो, विरोधी पार्टीचे 4 निवडून आले, हा अपक्ष निवडून आला, याला आपल्या बाजूला घेतला म्हणून बहुमत झालं.
बरोबर. हा, बरोबर.
हा जर आपल्यातनं फुटला, विरोधी पार्टीला मिळाला, अल्पमतात राजीनामा द्यावा लागेल.
हा, मग आता काय करायचं?
500-500 लाईट बिल भरून टाकू, कशाला आडवं चालतो?
चालतंय.
ए किती किती लाईट बिल आहे तू रे?
घरात 3,000 रुपये.
3000. 3000 हे किती दिवसात आहे?
हा लय हे मीटर घेतल्यापासून भरलंच नाही. आता निवडून आले ऑफिसमध्ये ग्रामपंचायतच्या भरा.
या लिस्टला 3000 लाईट बिल. आता बाकी अजून थकलेच आहे.
घरपट्टी, पाणीपट्टी हा आहे 2,000 आहे.
किती आहे ते या लिस्टला. आता बाकी काय अजून?
सोसायटी गाडी आहे.
सोसायटी काढली म्हणजे सापडला.
कसं काय?
अहो शेतात कुठलं तरी पीक घेतलं असणार, कांदे बटाटे टोमॅटो पैशाचं पीक असलं, कब्जा करून वसुली करून जातोय कुठं?
बरोबर. चालते.
काय रे, किती सोसायटी काढले?
काय का
मोठं पीक. काय रे, एवढी मोठी सोसायटी काढली, शेतात कुठलं तरी पीक घेतलं असतील ना?
हा घेतलं नाही यंदा.
कोणतं पीक घेतलंस रे?
काँग्रेस.
कांदे. अरे सोसायटी काढली ना तू, आणि मग शेतात काँग्रेस पीक ठेवून दे, पैसे कुठे गेले?
काढली की मग खरा उपटायला का? आणि घरी खाल्ली मी मेंबर मी घेऊन
म्हणजे मध्यंतरी अंडी मटण दारूच्या पार्ट्या या लिस्टला बघा किती झाले.
होय ते चालले.
4 आणि 5 45,000 झाले.
हो हो
अजून काय दुकानची उधार वगैरे नाही ना पप्प्याची?
हे थांबले आतमध्ये गुरुजी.
काय झालं?
विनूची उदारी भागोपात.
कशाला बोंब पाडला? त्याच्या ध्यानात नव्हतं ते आणून दिलं. उदारी बिदारी हाताने बी उठवून घेतला. किती उदारे त्यानं 50,000 आकडा पूर्ण केला.
अरे पार्टी,
झक मारा भरा.
त्याच्यापेक्षा मी या सरपंच पदाचा राजीनामा देतो.
का
ते ह्याचं बिल भरता भरता मला माझ्या घराला पत्र ऐकावं लागेल.
आयडिया हे 50,000 मी भरतो, पण तू जरा विरोधी पार्टीमध्ये प्रश्न उठणं बंद कर.
हा, ही गावातली माणसाची तोंड एकामेकाची चावली बघायला तर आपल्याला काय करू तुझे?
अरे पण आम्हाला संशय येतोय, तू जर त्या विरोधी पार्टीला मिळाला तर आम्ही अल्पमतादेऊ राजीनामा द्यावा लागेल.
हा, तुम्ही घाबरताय वे?
नाही तर काय?
अरे झाली त्या लोकांची मिटिंग कधी?
झाली.
हो हो.
मीटिंग झाली, काय विषय झाला?
अरे मला इथल्या मिटिंग मध्ये बोलवून मला म्हणले, तू आमच्या बाजूला ये, तुला आपल्या अंगानं 50,000 देऊन टाकू.
हा विषय झाला.
हो,
बघा बघा कारस्थान कशी चालले.
मी नाही करतो.
तुम्ही झोपा काढा नुसत्या. तू नाही म्हणून सांगितलंस ना.
होय म्हणतोया.
हो ना. अरे होय, कशाला सांगतो तो?
आणि 50 50,
आणि हे 50,000.
हे 50,000
एक 50, एक 50, 1 लाख झाले अख्ख्या गबा.
तू काय दोन्ही बाजूनच सोडतो काय?
मग राजकारण काय झालं?
काही गाढवा अशाने गावात भांडण होते.
राजकारण म्हणजे काय
अरे मारामारी होतो की कुठली?
तुमचं काय मिळालं?
अरे गाव पोलीस स्टेशनला जाईल.
जाऊ दे.
अरे गावाचं नाव पेपर मध्ये येईल.
गावाचं नाव पेपर मध्ये येण्याकरता एवढा प्रयत्न करतोय मी.
आणि असा कार्यकर्ता गावाला पाहिजे. पुढच्या पंचवार्षिकला तुला सरपंच बनवतो.
म्हणवा की बघा तुम्हाला पाणी मिळतं का प्यायला?
हा, कुठलं पाणी सोडतो यो, पण बाकीच राहू दे. यात्रेचं नियोजन केलं पाहिजे.
हो, यात्रा आहे.
तमाशा आणायला गेलं पाहिजे.
यात्रा आली का
नाहीतर काय, तुझ्या लक्षातच नाही का?
काय नाही का?
तमाशा आणायला आपण मुरब्बी माणसाने जायचं. पोरं ढोरं पाठवायला नको, त्यांना काही तमाशातलं कळत नाही.
नाही, पोरं पाठवले पण ते शेअर भरायचा पैसा.
हा हा, नाही नाही, आपण मुरब्बी आहोत, पण जाताना कसं वजनात जायचं. तमाशा सुद्धा वजन पडलं पाहिजे. वजनात काही ना काहीतरी वाहन घ्या.
कलाकार गार पडले पाहिजे. कलाकाराने आपल्याला बघितलं.
गार पडली पाहिजे. गार गार पडली पाहिजे आपण गेले त्यांच्याबरोबर.
त्यांच्या उराव नाही रे, पण वाहन या. वाहन
वाहन काय?
वाहन पाण्यातली वाहणारी वाहन म्हणजे गाडी. तुझी गाडी येणार आहे.
वाहन
काय काम चाललं?
किरकोळ काम चाललंय.
किरकोळ म्हणजे होत नाही. काय किरकोळ चाललं?
हे खोललंय ना.
मला इंजाळ बोललं म्हणजे किरकोळ.
काय झालं इथं?
हे गिऱ्हाईक गेला. आता
ते गाडी ऊस कधी होणार?
पैसे मिळाले.
पैसे कधी मिळणार?
जमीन एकदम
जमीन कधी विकणार?
गिऱ्हाईक लागला.
गिऱ्हाईक कधी लागणार?
बघू कुठलं होतं.
गावचं जत्रा
कुठलं
त्या गाडीसाठी किती कुठे तिकडे गेले? तुमची गाडी आहे का? चांगली आहे का?
एक नंबर कुठे नाही, प्रॉब्लेम येतो मला चालवा येत नाही ड्रायव्हर बघा.
ड्रायव्हरला तो
त्याबरोबर
किती सांगतो
1800.
1800. 1800. त्याला लक्ष दे, गाडी व्यवस्थित चालवायची आणि फास्ट.
गाडी नाही मिळेल.
हा.
एक काम करू.
काय?
तिथं गावात
हा.
गाडी
बराबर.
खर्च पाणी
<laughs>